नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोगडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या जानेवारीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी भुईमुग पेरलेला आहे तर खूप शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की भुईमुगाची उतरण व्यवस्थित झालेली नाही आहे, जर्मिनेशन व्यवस्थित झालेलं नाही, सीड व्यवस्थित जर्मिनेट होत नाही आहेत. तर याचे नेमके कारणं काय आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की नेमके तुम्हाला कारणे कोणते आहेत, आपण कोणती चूक करणं टाळलं पाहिजे हे समजेल आणि त्यावरती उपाय काय केले पाहिजे याबद्दलची ही सविस्तर माहिती होईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दलही काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर त्याही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही शेती रिलेटेड नवनवीन अपडेट्स आहेत ह्या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, भरपूर शेतकरी भुईमुग या पिकाची पेरणी करतात. काही शेतकरी कमी प्रमाणात भुईमुग पिकाची लागवड करतात किंवा काही शेतकरी जास्त प्रमाणात भुईमुग पिकाची लागवड करतात. परंतु अपेक्षित असतं की आपल्याला जेवढी लागवड केली तेवढ्या लागवडीपासून, तेवढ्या बियाणांपासून चांगल्या प्रकारे गळीत निघणं, जास्तीत जास्त उत्पन्न निघणं. तर जास्तीत जास्त उत्पन्न निघण्यासाठी आपण कोणत्या मुख्य चुका टाळल्या पाहिजेत हे आपण जाणून घेऊयात. तर त्यामध्ये शेतकरी बांधवांनो, पहिली चूक म्हणजे की जेव्हा शेतकरी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये भुईमुग पिकाची लागवड करतात किंवा पेरणी करतात तर त्यावेळेस काय होतं की थंडीचा पिरियड असतो आणि थंडीमध्ये व्यवस्थित जर्मिनेशन होत नाही. तर व्यवस्थित जर्मिनेशन होण्यासाठी, व्यवस्थित उतरण होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला लागवड करायची आहे तो प्लॉट अगोदर भिजवून घ्यायचा आहे, वलून घ्यायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला परत एकदा प्लॉट तयार करायचा आहे आणि नंतरनंच तुम्हाला पेरणी करायची आहे किंवा तुम्ही टोकन पद्धतीने लागवडही करू शकता. तर यामध्ये मुख्य एवढं सांगणं आहे की जेव्हा तुम्ही थंडीमध्ये लागवड करणार आहात त्यावेळेस तुम्हाला आधी आपला प्लॉट भिजवून घ्यायचा आहे, त्यानंतरनंच तुम्हाला बियाणांची लागवड करायची आहे आणि त्यानंतरनं पहिलं पाणी हे द्यायचं आहे. त्यानंतरनं शेतकरी बांधवांनो, दुसरी चूक म्हणजे की आता सध्या काय होत आहे की भरपूर शेतकरी यंत्रणांचा वापर करत आहे, ट्रॅक्टरने पेरणी करत आहे. तर ट्रॅक्टरने पेरणी करत असताना काय होतं की जे आपलं बियाणं आहे त्याच्यावरचे टरपाले हे निघले जातात आणि जेव्हा टरपाले हे निघले जातात त्यावेळेसही जर्मिनेशन व्यवस्थित होत नाही, बियाणं हे जमिनीमध्ये कुजलं जातं, त्याला बुरशी लागते. तर हेही मुख्य कारण आहे की व्यवस्थित जर्मिनेशन न होण्याचं.
तर त्यासाठी जर तुम्ही हाताने लागवड केली तर जर्मिनेशन चांगल्या प्रकारे होईल. म्हणजे जेवढी तुम्ही बियाणांची लागवड केलेली आहे त्यापैकी ॲटलिस्ट नाईंटी पर्सेंट तरी व्यवस्थित सीड जर्मिनेशन हे होईल. आता जर तुमचं कमी प्रमाणात लागवड असेल तर हे शक्य आहे, परंतु जर जास्त प्रमाणात लागवड असेल तर हे शक्य नाही आहे, कारण मजुरांनाही खूप जास्त खर्च लागतो. तर त्यावेळेस तुम्ही ट्रॅक्टरचा ऑप्शन वापरू शकता. परंतु जर कमी प्रमाणात घरच्या घरी जर तुम्ही भुईमूग लावत असाल तर तुम्ही शंभर टक्के हातानेच लागवड करा. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, सीड जर्मिनेशन व्यवस्थित न होण्याचं तिसरं मुख्य कारण म्हणजे की ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला लागवड करायची आहे, ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला पेरणी करायची आहे, तर पेरणी करण्या अगोदर तुम्हाला सीड ट्रीटमेंट करणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण काय होतं की जेव्हा आपण प्लॉटमध्ये पेरणी करतो किंवा लागवड करतो तर त्यावेळेस जमिनीमध्ये, मातीमध्ये ऑलरेडी बुरशीचा अटॅक हा असतो. तर तो बुरशीचा अटॅक आपल्या बियाणांवरती होऊ नये यासाठी तुम्हाला सीड ट्रीटमेंट करणं हे फार महत्त्वाचं आहे. सीड ट्रीटमेंट केल्यानंतर जर्मिनेशन हे खूप चांगल्या प्रकारे होतं. तर हे झाले मुख्य तीन कारणे व्यवस्थित सीड जर्मिनेशन न होण्याचे, व्यवस्थित उतरण न होण्याचे. तर आता यानंतर ना आपण जाणून घेऊयात की जास्तीत जास्त उत्पन्न निघण्यासाठी, जास्तीत जास्त गळीत निघण्यासाठी आपण भुईमूग या पिकाची लागवड नेमकी कशा पद्धतीने केली पाहिजे. तर भरपूर शेतकरी वाफ्यांमध्ये लागवड करतात, पेरणी करतात किंवा काही शेतकरी सरीवरती लागवड करतात. तर या दोन्हीपैकी बेस्ट आहे की सरीवरची लागवड. या सरीवरती जर तुम्ही बियाणांची लागवड केली तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला वाफ्यांपेक्षा सरीवरचं उत्पन्न हे जास्त प्रमाणात मिळणार. आणि यामध्ये एक फायदा असाही आहे की जेव्हा तुम्हाला माती लावायची असते नंतरनं, तर त्यावेळेस तुम्ही सरीवरती व्यवस्थित मातीही लावू शकता वाफ्यांमध्ये माती लावण्यापेक्षा. कारण वाफ्यांमध्ये काय होतं की माती तुम्हाला साईडनी खांडून काढावी लागते, परत त्याला व्यवस्थित मुळांना लावावी लागते. तशी सरीवरती ऑलरेडी माती ही भरपूर प्रमाणात मुळ मुळ्यांना मिळालेली असते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा तुम्ही सरीवरती लावणार आहात भुईमूग, त्यावेळेस तुम्ही जर मल्चिंगचा वापर केला तर अतिशय बेस्ट राहील. मल्चिंगचं मुख्य कारण म्हणजे की यामुळे अनावश्यक वाढलं जाणारं जे तण आहे ते वाढल्या जात नाही, यामुळे खुरपणीचा ताण हा वाचतो, खर्च मजुरांचा वाचतो. तर हे तुम्ही फक्त भुईमूग या पिकासाठीच वापरणं गरजेचं नाही, तर इतरही जे पिकं आहे जर तुम्ही मल्चिंगचा वापर केला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हे मिळत असतात. कारण आपण जेव्हा खत वगैरे टाकतो मा पिकांना तर त्यावेळेस गवताचं एक्स्ट्राचं खत हे घेऊन टाकतं. त्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही मल्चिंगचा वापर केला तर जेवढं खत आहे ते फक्त पिकांनाच लागू होईल.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला काही कारणे सांगितले आहेत. नक्कीच तुम्ही ह्या कारणांवरती लक्ष द्या आणि यापुढे ह्या चुका टाळा की जेणेकरून जर्मिनेशन हे व्यवस्थित होईल. तर आता ज्याही शेतकऱ्यांनी भुईमुग या पिकाची पेरणी केलेली आहे यावरती तणनाशक आपण कोणतं फवारलं पाहिजे याबद्दलची ही सविस्तर माहिती मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. किंवा या आधीचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले तर ऑलरेडी एक व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवरती आहे की नेमकं भुईमुग पिकासाठी तणनाशक हे कोणतं वापरलं पाहिजे व त्याचं योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे. तर चला आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे इतर पिकांबद्दलही काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल.